नाशिक लोकशाही न्यूज प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नाशिक लोकशाही न्यूजच्या परिश्रमी आणि निर्भीड प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सुरेखाताईंना पुष्पगुच्छ अर्पण करून मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस निरीक्षक तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण रवींद्र मगर यांनी देखील गांगुर्डे यांच्या पत्रकारितेतील योगदानाचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर नाशिक लोकशाही न्यूजचे सहसंपादक आणि नाशिक सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब भडांगे यांच्या निवासस्थानी पत्रकार बांधवांनी एकत्र येऊन गांगुर्डे यांचा वाढदिवस आनंदमय वातावरणात साजरा केला. उपस्थित सर्व मान्यवरांनी सुरेखाताईंना शुभेच्छा देत त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. सुरेखा गांगुर्डे या देवळा, सटाणा, मालेगाव, साक्री, धुळे, कळवण यासारख्या भागामध्ये अधिक नाशिक लोकशाही न्यूजच्या प्रतिनिधी म्हणून कार्यरत असून नेहमीच निर्भीड आणि प्रामाणिक वृत्तांकन करून पत्रकारितेत आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. स्थानिक पातळीवर सामाजिक भान ठेवून कार्य करणाऱ्या या परिश्रमी पत्रकाराच्या वाढदिवसाच्या सोहळ्याला विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.